स्टार प्रवाहावरील रंग माझा वेगळा या मालिकेत श्वेता ही भूमिका साकारत अभिनेत्री anagha atul घराघरात पोहोचली. तिच्या या निगेटिव्ह भूमिकेमुळे मालिकेत अनेक ट्विस्ट पाहायला मिळाले. तर रंग माझा वेगळा या मालिकेनंतर अनघाने तिचं वदनी कवळ हे हॉटेलसुद्धा ओपन केलं. तर आता अनघा कलर्स मराठीवरील pirticha vanva uri petla या मालिकेत झळकणार आहे. मनाली ही भूमिका ती या मालिकेत साकारतीये. पाहूया.
तुमच्याकडे जेवायला काय आहे?
वांग्याची भाजी, भेंडी मसाला, पिठलं, गवारची भाजी, अख्खा मसूर, चणा मसाला, चवळीची भाजी, बटाट्याची भाजी, भरीत, भाकरी, मसाले भात, कढी, वरण, पापड, कोशिंबीर, चटणी, मिरचीचा ठेचा आणि स्वीट डिश मध्ये पायनॅपल शिरा, श्रीखंडपुरी. पण यातलं काहीच मिळणार नाही हं, कारण सगळं संपलंय. ताक होतं पण ते मी आत्ताच संपवलंय.
या सगळ्या गोष्टी कुठे संपल्यात? अहो पाणी आहे की. मी पाणी घेतोय तुमच्याकडचं. त्याचे किती होतात तेवढे सांगा मला.
सॉरी, ऍक्च्युली सगळंच संपलं.
तर आता मनालीमुळे सावी अर्जुनमध्ये दुरावा येणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मनालीच्या येण्याने मालिकेत काय नवीन ट्विस्ट येणार यासाठी तुम्ही उत्सुक आहात काय हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.